आदर्श इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अँड रिसर्च सेंटर, विटा येथील सिव्हिल इंजिनिअरिंग विभागात वॉटरप्रूफिंग आणि टायलिंग सोल्युशन्स या विषयावर एक दिवसीय कार्यशाळा यशस्वीरित्या पार पडली. ही कार्यशाळा अल्ट्राटेक सिमेंट आणि सिव्हिल इंजिनिअरिंग डिग्री व पॉलिटेक्निक यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेचे मार्गदर्शन प्राध्यापक प्रमोद थोरात, विभाग प्रमुख, सिव्हिल इंजिनिअरिंग यांनी केले. कार्यक्रमाचे उद्दिष्ट विद्यार्थ्यांना आधुनिक वॉटरप्रूफिंग आणि टायलिंग तंत्रज्ञानाची ओळख करून देणे तसेच बांधकाम क्षेत्रातील नव्या पद्धतींचे प्रत्यक्ष ज्ञान प्रदान करणे हे होते. या कार्यशाळेत अल्ट्राटेक सिमेंटचे तांत्रिक ग्राहक समाधान या कार्यशाळेत अल्ट्राटेक सिमेंटचे तांत्रिक ग्राहक समाधान व्यवस्थापक अभियंता रुपेश पन्हाळकर यांनी मुख्य मार्गदर्शक म्हणून विद्यार्थ्यांना बांधकामातील जलरोधक तंत्र, साहित्यांची निवड, गुणवत्ता नियंत्रण आणि आधुनिक स्थापत्य उपाय याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी स्थानिक बांधकाम क्षेत्रातील सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर्स यांनीही सहभाग घेत विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना शैक्षणिक ज्ञानाबरोबरच उद्योग क्षेत्रातील प्रत्यक्ष अनुभव मिळाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक अंकिता निकालजे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक सौ नीलम थोरात यांनी केले. या कार्यशाळेत विद्यार्थी, प्राध्यापक आणि सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर्स यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून प्रत्यक्ष प्रात्यक्षिकांचा लाभ घेतला. या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष वैभवदादा पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. तसेच कार्यकारी संचालक श्री पी टी पाटील, संचालिका पूजा पाटील, आर्थिक संचालक रविराज सूर्यवंशी, रजिस्ट्रार श्री अजितसिंह चव्हाण यांनी कार्यक्रमाचे कौतुक करत सहभागी विद्यार्थ्यांचे, प्राध्यापक आणि सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर्सचे अभिनंदन केले. या कार्यक्रमासाठी प्राचार्य doctor P S Patil, dean academics doctor H S Jadhav, diploma coordinator प्राध्यापक ए बी साळुंके, विभाग प्रमुख सिव्हिल इंजिनिअरिंग प्राध्यापक प्रमोद थोरात आणि प्राध्यापक सौ नीलम थोरात आदी मान्यवर उपस्थित होते.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.